नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीन मार्केटचे बाजारभाव आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण व्हिडिओ जे आहे शेवटपर्यंत बघा. अमरावतीमध्ये बघा, 5148 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 4775 तर जास्तीत जास्त 5250 रुपये मार्केट अमरावतीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे एकंदरीत 5148 क्विंटलची आवक आलेली होती. त्यानंतर माजलगावमध्ये जर बघितलं तर कमीत कमी 4000, सरासरी 5300 रुपये तर जास्तीत जास्त 5451 रुपये मार्केट या ठिकाणी माजलगाव या बाजार समितीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नंतर भिवापूरमध्ये सरासरी 5375 तर जास्तीत जास्त 5400 रुपये मार्केट भिवापूरमध्ये पाहायला मिळत आहे. 690 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर वडवणीमध्ये सरासरी 4600 तर जास्तीत जास्त सुद्धा 4600 रुपये मार्केट या ठिकाणी वडवणीमध्ये पाहायला मिळत आहे. 1 क्विंटलची आवक जवळपास या वडवणीमध्ये पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.